नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी मित्रांनो तुम्हाला KYC करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केलेली आहे. मित्रांनो, या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन KYC करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, म्हणजेच तुम्ही ज्या गॅस एजन्सीकडून गॅस घेता त्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्हाला KYC करणे अनिवार्य आहे मित्रांनो. आणि तसेच या लाभार्थ्याचे बँक खाते आधार संलग्न करून घेणे म्हणजे आधार लिंक करणं गरजेचं आहे मित्रांनो, असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागातर्फे करण्यात आलं आहे. मित्रांनो, गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी LPG गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे मित्रांनो. यासाठी LPG गॅसचा वापर मित्रांनो जोडणीधारकांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केलेली आहे मित्रांनो. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे मोफत देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही या योजनेला KYC केलं नसेल तर KYC आत्ता करून घ्या संबंधित तुमच्या एजन्सीकडे जाऊन. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.